हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. नऊ तारखेपासून चैत्र महिना लागणार आहे. चैत्र महिना अतिशय महत्त्वाचा मानला जातो आपल्या कुळदेवीची उपासना करण्यासाठी. खरं तर चार नवरात्र असतात, दोन गुप्त नवरात्र, एक शारदीय नवरात्र आणि एक चैत्र नवरात्र. आता या चैत्र महिन्यामध्ये कुळदेवीची सेवा करायची असते आणि रामनवमी म्हणजे प्रभू श्री रामांची साक्षात भगवान विष्णूंचे अवतार असणारे प्रभू श्री रामांची उपासना सेवा करायची आहे. आता मी तुम्हाला सांगते, नऊ तारखेपासून सतरा तारखेपर्यंत रामनवरात्र साजरी करायची आहे आणि नऊ तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत आपल्याला चैत्र नवरात्र साजरी करायची आहे. म्हणजे चैत्र पौर्णिमेपर्यंत चैत्र नवरात्र साजरी करायची आहे. त्याला आपण हनुमान जयंती देखील म्हटलं जातं. सगळ्यात आधी नऊ तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत हा पंधरा दिवसाचा काळ असतो. या चौदा पंधरा दिवसात आपल्या कुळदेवीची आपल्याला सेवा करायची असते. आपल्या संसारिक अडचणी जेव्हा वाढत जातात तेव्हा सगळ्यात मोठं आहे की तुमच्याकडून तुमच्या कुळदेवीची सेवा होत नाही आहे. तुमच्या घरात कुळदेवीचा टाक किंवा फोटो असणं गरजेचं आहे. कुळदेवीचा मान सन्मान करणं गरजेचं आहे. कुळाचार तुम्ही करता का? आपल्या संसारिक जीवनात खूप अडचणी येतात. अशा बऱ्याच संसारिक अडचणी दूर करण्यासाठी कुळदेवीची सेवा करणं प्रथम कर्तव्य आहे. गुरूंची सेवा एक वेळ नंतर करा, पण कुळदेवीची आणि कुळदेवाची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. या पंधरा दिवसात जर तुम्ही कुळदेवीची सेवा करणार असाल तर घरात मांसाहार करू नका. शारदीय नवरात्रीमध्ये जे नियम आपण पाळतो तेच नियम तुम्हाला चैत्र नवरात्रीमध्ये पाळायचे आहेत. आता घरातील व्यक्ती जर ऐकत नसतील, मांसाहार करावाच लागत असेल तर तर त्यांना सांगून बघा, नाहीच तर त्यांना करू द्या, तुम्ही मात्र सेवा करा, तुम्ही मात्र मांसाहार करू नका. आता मी काही सेवा सांगते, तर त्या तुम्ही करताय तर तुम्हाला या पंधरा दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि परान्न अन्न वर्ज्य करायचा, कारण त्यामुळे बाहेरचे दोष लागत असतात. आता या पंधरा दिवसात तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचाच आहे. जर या पंधरा दिवसात तुम्ही चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. मुलं बाळं होत नाही आहेत, घरात आर्थिक अडचणी आहेत, नवरा बायकोमध्ये सतत भांडणे होत आहेत, कुळदेवीचा मान सन्मान होत नाही आहे, या सगळ्याचं कारण असतं की आपली कुळदेवी किंवा कुळदेव आपल्यावर प्रसन्न नाही. तर या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. आता तुम्ही नऊ पाठ केला तरी चालतं, पण चौदा केलात तर तुमच्या घरात नवचंडी केल्याचं फळ तुम्हाला मिळतं.
नाही शक्य तर सात पाठ करू शकता, नऊ पाठ करू शकता, तीन पाठ करू शकता, पाच पाठ करू शकता. आता हे करणंसुद्धा तुम्हाला शक्य नाही तर कुळदेवीचा फोटो किंवा मूर्ती किंवा तुमच्याकडे टाक असेल तर याच्यावर कुंकुमार्चन करायचं आहे. रोज करा, तुम्हाला पंधरा दिवस रोज करायचे आहे. जर तुम्हाला रोज करणं शक्य असेल तर रोज करू शकता तुम्हाला, पण जेवढं शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल त्याच्यावर कुंकुमार्चन केला तरीही चालेल. त्याच्याबरोबरच अजून काय करू शकता तर सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण तुम्हाला करायचं आहे. तुमच्या घरात लहान बाळ आहेत, दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं तुम्हाला शक्य होत नाहीये तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करू शकता. ही अगदी उच्च कोटीची सेवा आहे. तुम्हाला या पंधरा दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचा चौदा पाठ तुम्हाला करायचेच आहेत. ज्यांना काहीच करणं शक्य होत नाही त्यांनी नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. म्हणजे अकरा माळी किंवा एक माळ तुम्हाला पंधरा दिवस रोज करायचे आहेत. म्हणजे ओम एम ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चै, ओम एम ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चै या मंत्राचा तुम्हाला एक माळ किंवा अकरा माळ रोज जप करायचा आहे. या चैत्र महिन्यात जर तुम्हाला कुळदेवीची मूळ ठिकाणी जाऊन दर्शन घेता आलं किंवा मान सन्मान करता आलं तर अतिशय उत्तम. या महिन्यात जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत. आता चैत्र पाडवा म्हणजे आपल्या मराठी वर्षाची सुरुवात. या नऊ तारखेपासून सतरा तारखेपर्यंत आपल्याला रामनवरात्र साजरी करायची आहे. सतरा तारखेला रामनवमी आहे. या राम नवरात्रमध्ये काय करायचं आहे तर या नऊ दिवसामध्ये तुम्हाला प्रभू श्रीरामांची उच्च कोटीची सेवा करायची आहे. तुम्हाला रामरक्षेचं पठण करायचं आहे. रामरक्षा हे अतिशय प्रभावी आहे. मुलं ऐकत नाहीत, चिडचिडे आहेत तर मुलांच्या डोक्यावर उजवा हात ठेवून रामरक्षेचं पठण करायचं आहे. मुलं मोठी असली तरीही तुमच्या घरामध्ये या नऊ दिवसामध्ये रामरक्षेचं पठण केलं पाहिजे. रोज अकरा वेळा रामरक्षा म्हटलं तरी चालेल, अकरा वेळा, नऊ वेळा, सात वेळा किंवा एक वेळा म्हटला तरीही चालेल, पण पण जास्तीत जास्त रामरक्षेचा पाठ करायचा आहे. जे अकरा वेळा पठण करणार आहेत त्यांनी दहाव्या ओवीपर्यंत दहा वेळा म्हणायचं आहे आणि अकराव्या वेळी अकराव्या ओवीसहित पुढे संपूर्ण फलश्रुती वाचायची आहे. असंच नऊ वेळा, सात वेळा, पाच वेळा करणार असाल तर अशा पद्धतीनेच प तुम्ही जर एक वेळा पठण करणार असाल तर संपूर्ण रामरक्षेचं पठण करायचं आहे. तर अशी प्रभू श्री रामांची तुम्हाला सेवा नऊ तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत करायची आहे.
तुम्हाला या महिन्यात जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत. चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण नक्की करायचं आहे, कारण कुळाचं रक्षण आई भगवती करत असते, त्यानेच संसारिक अडचणी नक्कीच दूर होतात. अतिशय महत्त्वाच्या सेवा मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.